श्रीरामपूर तालुक्यातील हरेगाव येथील मतमाऊली यात्रेनिमित्त पायी येणाऱ्या भाविकांना भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या निपाणी वडगाव या शाखेच्या वतीने भाविकांना चिवडा, केळी तसेच पाणी वाटप करण्यात आले. दरवर्षी भीमशक्ती संघटनेच्या वतीने भाविकांसाठी हा उपक्रम राबवित आहे. यावेळी भीमशक्ती जिल्हाध्यक्ष संदीप भाऊ मगर तसेच भीमशक्ती तालुका अध्यक्ष राहुल जाधव, दत्तनगर ग्रामपंचायत सदस्य सागर भाऊ भोसले, ॲडव्होकेट वानखडे, भाऊसाहेब ॲडव्होकेट राठोड, किशोर अभंग, सतीश जाधव, सागर जाधव, नितीन जाधव, योगेश जाधव, शेखर कसबे, विशाल बागुल, प्रफुल्ल जाधव, महेश इंगळे, राजेंद्र जाधव इत्यादी उपस्थित होते. बघूया भाविकांच्या प्रतिक्रिया.
हरेगाव निमित्त आज ज्या भाविक आलेले, मी प्रथमतः भीमशक्ती संघटनेच्या वतीने तसेच माझ्याबरोबर आलेले ग्रामपंचायत सदस्य सागरभाऊ भोसले दत्तनगर, तसेच राजू ग्रामपंचायत सदस्य राजूभाऊ खाजेकर, तसेच या कार्यक्रमाचे तसेच वानखडे भाऊसाहेब यांच्या वतीने मी शुभेच्छा देतो. तसेच म्हसोबा मित्रमंडळ दत्तनगर यांच्या वतीने सुद्धा मी या भाविक इथे आलेले यांना शुभेच्छा देतो. आणि या आज जो स्टॉल लावलेला आहे केळं वाटप तसेच चिवडा वाटप, त्याच्या कार्यक्रमाचे आयोजक आमचे भीमशक्ती सामाजिक संघटनेचे तालुका अध्यक्ष व निपाणी गावचे अध्यक्ष राहुल राहुल नितीन जाधव व राहुल जाधव यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केला होता, तर जे भाविक लोक येतील त्यांना फराळाचं वाटप हे पाच सहा वर्षापासून करत आहेत. आणि या माऊलीचं आता वैशिष्ट्य हे सत्याचे माऊली म्हणून ओळखले जातात. या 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 हरेगावमध्ये लाखो लोक म्हणजे बाहेर देशातून म्हणा, बाहेर राज्यातून म्हणा, मुंबई, पुणा, सगळ्या देशातून म्हणजे महाराष्ट्रामधून या भाविक लोक इथं दर्शनाला येतात असतात, दर्शन दर्शन दर्शनाला येतात येत असतात दर्शनाला येत असतात. त्यामुळे या सर्व भाविकांना यांनी उपवासाचं फराळाचं देण्याचं काम या उत्कृष्ट भीमशक्ती संघटनेने केलेलं आहे. आणि मी आज त्यांच्या यात्रेनिमित्त मी सर्व भाविकांना यात्रेच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय कृष्ण.
हरेगाव मतमाऊली यात्रेची आपली काय प्रतिक्रिया आहे?
आमची प्रतिक्रिया एवढी आहे, आमची भीमशक्ती सामाजिक संघटना यांच्या या संघटनेच्या व- च्या वतीने आम्ही गेले पाच वर्षापासून अ, परिवर्तन संस्था श्रीरामपूर यांच्या वतीने अ, फराळी चिवडा असू द्या, साबुदाणे खिचडी असू द्या, वेफर्स असू द्या, केळी असू द्या, हे आम्ही दरवर्षी पाययात्रा लोकांना देत असतोय संघटनेच्या माध्यमातून.
मतमाऊली यात्रेनिमित्त आपली काय प्रतिक्रिया आहे?
अ, प्रथम सर्वांना मतमाऊली यात्रेच्या हार्दिक शुभेच्छा.
आज अ, गेल्या पाच वर्षापासून भीमशक्ती सामाजिक संस्था ही जे काही उपक्रम राबवते, हा उपक्रम निश्चितच एकदम चांगल्या प्रकारचा आहे. अशाच पद्धतीचे उपक्रम यापुढे राबवावे आणि त्याचबरोबर येणाऱ्या कालावधीमध्ये एखादं वैद्यकीय स्टॉलही लावण्यात यावं आणि त्याच्यासाठी आपण निश्चित प्रयास करूया की वैद्यकीय स्टॉल असले तर लोकांना जाण्या येण्याची जी काही असुविधा किंवा काही प्रॉब्लेम होतात त्यावेळेस एक स्टॉल असावं. आणि या दृष्टिकोनातून जे सामाजिक संस्था काम करतात त्या सामाजिक संस्थाच्या कार्यकर्त्यांना निश्चितच शुभेच्छा शुभेच्छा दिल्या पाहिजेत.
तर हे भाविक जे काही मतमाऊली दर्शनासाठी या ठिकाणी येतात, हे प्रत्येक भाविक मतमाऊलीचा कुठल्याही कुठल्या प्रकारे अं, त्यांना आशीर्वाद किंवा कुठल्याही प्रकारे त्यांना मतमाऊलीचा आपण साक्षात्कार होत असतो. तशी तशी ही भाविकांची गर्दी प्रत्येक वर्षी वाढत आहे. आणि याच निमित्ताने मी सांगू इच्छित आहो, पर- परिवर्तन सेवा संस्था आणि भीमशक्ती सामाजिक संघटना या दोन्हीच्या वतीने मी पुन्हा एकदा सर्व माऊली भक्तांचे मनापासून आभार मानतो आणि शुभेच्छा देतो.
थोडस पुढे या. हरेगाव यात्रेला तुम्ही किती वर्षापासून येता?
तेरा तेरा वर्षापासून.
तेरा वर्षापासून येता. आणि अं, यात्रेचं काय वैशिष्ट्य आहे?
यात्रेत म्हणजे कुठलाही नवस असला तरी तो पूर्ण होतो, म्हणून आमचा नवस होता. पण त्याच्यानंतर आम्ही कंटिन्यू यायला लागलो तर आम्हाला वाटतच नाही गाडीने यावं, चालतच यावं असं वाटतं प्रत्येक वर्षी, असं आहे.
तुमचं काय व्यक्तिमत्व?
तेच आता अं, माऊलीचं आमचं नवस एकदाच बोललं ते पूर्ण झालं आणि ते आता जवळ आहे ताकद तवस्तर येत राहू. तेच माऊली जेणेकरून सगळ्यांना आशीर्वाद भेटावा.
हरेगाव यात्रेला किती वर्षापासून येतात तुम्ही?
मी गेली दोन वर्षापासून येते.
हा, दोन वर्षापासून. आणि हरेगाव यात्रेचं काय वैशिष्ट्य आहे?
हरेगावची मतमाऊली हे म, सर्व म्हणजे ख्रिस्ती बांधव बांधवांचं हे श्रद्धास्थान आहे. त्याच्यामुळे दरवर्षी अं, सप्टेंबर महिन्यातल्या दुसऱ्या शनिवारी हरेगावची यात्रा असते. आठ सप्टेंबरला मतमाऊलीचा वाढदिवस आम्ही साजरा करतो आणि अं, मतमाऊलीची यात्रा ही सप्टेंबरच्या दुसऱ्या शनिवारी असते. त्याच्या आधीपासून नऊ अं, शनिवार इथं नोवेना होते. तर प- जे भाविक लांबून येतात ते नोवेनासाठी येऊन आपली हा पायी येतात, प्रार्थना करून जातात. पदयात्रा म्हणजे प्रत्येकाची श्रद्धा असते की इच्छा पूर्ण होते. हा, माऊलीकडे सगळे लोक नवस करतात. हा, नवस पूर्ण करण्यासाठी सगळे लोक इथे येतात आणि अं, आमच्या सर्वांची अं, ती एक मध्यस्थी आहे जी आम्ही देवाचं म्हणजे देवाकडे जी प्रार्थना करतो ती आम्ही पहिली तिच्या करतो, तिच्याकडे करतो आणि मग ती प- प्रार्थना ती देवापर्यंत पोहोचवते, आमची ती प्रार्थना पूर्ण होते. आणि thank you.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.